नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. उद्धव ठाकरेंनी ऑपरेशन सिंदूरच्या केलेल्या अपमानाचे माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी उद्धव ठाकरे यांना काय उत्तर दिले ते ऐकूया.
मोदी जी ने निर्णय किया कि ये देश का मसला है, सारे देश के एमपीज, अलग अलग पार्टियों के एमपी मिलकर दुनिया के हर देश में जाकर पाकिस्तान का आतंकवादी चेहरा दुनिया के सामने बेनकाब करें। सर्वदलीय प्रतिनिधिमंडल बने तो उद्धव सेना के एक प्रमुख नेता ने कहा, ये किसकी बारात जा रही, मुझे मालूम नहीं होता ये उद्धव सेना को क्या हो गया है। ये बाला साहब की पार्टी हुआ करती थी एक जमाने में, आज बाला साहब होते तो ऑपरेशन सिंदूर के लिए मोदी जी को गले लगा लेते, गले लगा।
ऑपरेशन सिंदूरने जगाला संदेश दिला की भारतीय जनता, सीमा आणि सैन्याशी गैरवर्तन करणाऱ्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी नांदेड येथे जनतेला संबोधित केले.
भाई और बहनों, ऑपरेशन सिंदूर ने हमेशा के लिए पूरी दुनिया, न केवल पाकिस्तान, पूरी दुनिया में एक संदेश भेजा है कि भारत की सेना, भारत की जनता और भारत की सीमा, इसके साथ छेड़खानी नहीं करते, वरना नतीजे भुगतने पड़ते हैं, नतीजे भुगतने।
31 मार्च 2026 पर्यंत भारत भूमीवरून नक्षलवाद कायमचा समाप्त करणार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्र भूमीवरून माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांची रणगर्जना.
जब ऑपरेशन सिंदूर चल रहा था तभी एक ऑपरेशन ब्लैक फॉरेस्ट भी चल रहा। छत्तीसगढ़ में 5000 फुट ऊंची पहाड़ी पर नक्सलवादियों के अड्डों को हमारी सीआरपीएफ, छत्तीसगढ़ पुलिस और बीएसएफ ने मिलकर ध्वस्त कर दिया। 27 नक्सली, 31 नक्सली मारे गए और उसके बाद अब तक और 36 नक्सली मारे गए। कई सरेंडर हुए, कई गिरफ्तार हुए और आज मैं शिवाजी महाराज की भूमि से कहकर जाता हूं, 31 मार्च 2026 ये देश की धरती पर से हम नक्सलवाद को समाप्त कर।
भारतीय सैन्याच्या पराक्रमावर अविश्वास दाखवणाऱ्यांवर माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नांदेड येथील सभेत काय म्हणाले ते ऐकूया.
सगळे वेगवेगळ्या पक्षाचे लोक, सगळे भारतीय एकत्रितपणे सेनेचं आणि मोदीजींचं अभिनंदन करतायत. पण राहुल गांधी काय झालं समजत नाही. प्रश्न विचारतायत, किती विमान पडले, कसे पडले, काय पडले. म्हणजे जे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे ते विचारण्याची हिंमत पाकिस्तानची नाही, कारण त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्यामुळे ते शांत आहेत आणि ते प्रश्न राहुल गांधी विचारतायत. बरं, त्यांचे चेले चपाटे हे त्यांच्यापेक्षा गैर इथे. परवा एक चेला चपाटा म्हणाला हे चायनाचे 15-15 हजार रुपयाचे ड्रोन त्या ठिकाणी आले आणि त्याला 15-15 लाखाचे आपण मिसाईल सोडले. आता या मूर्खांना हेही माहिती नाही की शेतीमध्ये फवारणी करण्याचे ड्रोन आणि बॉम्ब घेऊन येणाऱ्या ड्रोनमध्ये काय अंतर आहे. इतके मूर्ख आहेत.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूरद्वारे शौर्य गाजवणाऱ्या भारतीय सेनेला सलाम आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नांदेड येथील सभेत सांगितले.
या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय सेनेने शौर्य दाखवलं, त्या भारतीय सेनेला मी सलाम करतो आणि आपल्या पंतप्रधानांना या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून नवभारताचे सामर्थ्य जगाने पाहिले, भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी सांगितले.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सिंदूरच्या माध्यमातून संपूर्ण जगाला दाखवून दिलं की भारत देश हा पूर्वीचा देश आता राहिला नाही, हा कोणासमोर झुकणार नाही. अशा पद्धतीचा नवीन भारत हा आज संपूर्ण जगाला दाखवून देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामधील असणाऱ्या आपण सर्व भारतीयांनी दाखवून दिलं आहे.
नव्या भारताचे विकासाभिमुख व अभ्यासू नेतृत्व केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांना आपली बातमीच्या माध्यमातून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्फूर्ती आणि चेतना देणारे व्यक्तिमत्व, नारी सबलीकरण आणि सशक्तीकरण याचे प्रतीक असलेल्या माता रमाबाई आंबेडकर यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र आदरांजली.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.